नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर सुरुवात बघा साहेबांची कशी झाली. हार फुलं फुलं खाली नका ठेवू आणि भाज्या. देवपूजा झालीच माझी, हार फुलं पाहिजे होते.
चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता सकाळी सकाळी कामाला लागलोय, भाजी वगैरे आणून दिली. हे काय उन्हाचे खाली जात नाही, मग ते सगळं काम माझ्याकडेच असतं.
हं.
चला बाय बाय, लेट झालं.
हं.
चल.
बर, हे बघा भाज्या वगैरे आणून दिल्यात मला. आता नंतर निवडते, पण पूजा झाली तर मला हार फुलं पाहिजे होते. बघा देवपूजा झाली तर फुलं नव्हते म्हणून साहेबांना पहिलं फुलं आणायला पाठवलं. तर आता हे सगळं उरकून नंतर भेटते मी तुम्हाला जेवण बनवताना. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता व्हिडिओला सुरुवात झाली. मी तुम्हाला बोललेली आता थोडेसे दोन दिवसानंतर व्हिडिओ चालू करते. तर सुरुवात केलीत आता. तर सुरुवात अगोदरच केलेली. साहेब सकाळी हार फुलं वगैरे घेऊन आले, मला भाज्या घेऊन आलेले, पण माझी देवपूजा चाललेली म्हणून मी काही मला दाखवलं नाही तुम्हाला. देवपूजा वगैरे झाली सगळी छान. आणि ताई येऊन लाद्या वगैरे पुसून गेल्या. त्या लाद्या वगैरे पुसून जातात तर मग माझं थोडंसं काम बरं होतं, मग मी डायरेक्ट तिकडे जेवणाला लागते. तर बघा एकदम सगळं घर असं वगैरे क्लीन झालं आहे. आणि आज जेवणामध्ये एकदम साधी सोपी अशी एक भाजी बनवणार आहे फक्त, आणि आपलं पापड चटणी कोशिंबीर हे तर रोज असतंच आहे. पण फक्त तुम्हाला देवपूजा दाखवते मी. हे बघा आपली अशी झाली देवपूजा. हे बघा मी महाराजांना हा मुकुट आणला आहे, हा इथे छोटासा, आणि इकडे हा एक नवीन मुकुट आणला मी महाराजांसाठी. कसं काय वाटतो सांगा. आणि एक आणि छान आणलेला पण तो जमला नाही, म्हणजे बसत नव्हता, तो रिटर्न दिला आहे. आणि ही देवपूजा वगैरे आजची अशी साधी सिंपल. आज काही चाफा वगैरे त्यांना भेटला नाही, त्यांनी साधीच फुलं आणलेली. मग सगळंच आज स्वच्छ केलं, काढलेलं. जेव्हा एकदम अशी सुंदर देवपूजा होती ना तेव्हाच बरं वाटतं मला. तर हा मुकुट कसा वाटला तुम्हाला सांगा. मला तर असं येलो कलर महाराजांना खूप आवडतो, असा छान वाटतं. आणि हा एक असा थोडासा वेगळा घेतला मी आता. कसा वाटला आहे नक्की सांगा मला. अरे बघा फक्त बनणारे राजमा. यशला राजमा आवडतो. हे लाल हात कुंकाचे आपले निघत नाही, आपलं कुंकू खूप स्ट्रॉंग आहे ते, म्हणून मी ते हळदीचं वापरते, पण ते आता आणावं लागेल. आणि फक्त आता इथे राजमा भिजवून ठेवला आहे आणि पीठ आपलं नेहमीचं पीठ भिजवून ठेवलेलं असतं अंदाजानुसार. तर आता राजमा वगैरे बनवते साधा आपला आणि तुम्हाला दाखवते. आज गॅस बाकी कुठले काही नाही, अजून सुरुवातच केली नाही कशाला. ताईला आध्यापासून गेले का मग बरं वाटतं जरा. तुम्हाला दाखवते मी आता राजम्याची भाजी वगैरे. काय त्यात पण काय एवढं नाही, साधं सिंपल आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण. कधी कधी नुसतंच कांदा टमाटा परतून त्याच्यामध्ये मी राजमा बनवते, पण यांना पण द्यायचे डब्यामध्ये, तर राजमा भात वगैरे असं खायला थोडीशी ग्रेव्ही अशी बनवणार आहे वाटणाची. आता वाटण पण बनवते, पहिला कुकर लावते मग वाटण बनवते आणि मग भेटते तुम्हाला भाजी बनवताना.
तर बघा असं ताई एकदम चकाचक सकाळचं लवकर येऊन करून जात आहे. आता टेन्शन नाही राहिलं मला खूप उशिरापर्यंत. आणि आता जो चपात्या डबा मला घासायला लागायचा ताई तो पण घासून जातात. इकडं पुसायच्या वगैरे अगोदर सगळे डबे वगैरे करतात जे मला पाहिजे असते ते, आणि सगळं आवरून जातात. मग आता छान असं क्लीन करून झालं त्यांचं. ते गेल्या पुन्हा येतील एक वाजता. आता बघा पहिला राजमा घालते शिजायला. मी रात्री मीठ घालूनच भिजवलेला होता, लिंबू टाकले. आज तो दुसरा कुकर नाही लावला मी स्टीलचा. स्वच्छ पाण्याने धुवून पाणी घेतले. राजमाला थोडंसं पाणी जास्त लागतंय, त्यामुळे झाकण ठेवते आणि वरतून थोडासा भात लावते. राजमाला जरा दोन शिट्या जास्त करावं लागेल, तर भाताला थोडंसं पाणी कमी. आता मी डब्यावर मी झाकण ठेवलं आहे. एकदम थोडंसं तांदूळ हे जे देवांचे आज बदलले ना तांदूळ मी वाट्यांमधले थोडेसे बाहेर पक्ष्यांना ठेवले, कबूतर येतात. आणि बघा आता राजमा जास्त शिजवणार आहे म्हणून भाताला पाणी मी खूप कमी घातले. जर जास्त पाणी असेल तर भात जास्त शिजले जाईल, कमी पाणी असेल तर बरोबर होणार. आता कुकर होतं तोपर्यंत मी चपात्या करून घेते. तुम्हाला बोलले कुकर लावते आणि चपात्या करायला घेते. दोन चपात्या झाल्यात करून आणि तिसरी टाकली आणि गॅस संपला. हे बघा बटन चालू आहे आणि गॅस नाही. हे गॅस माझा आहे ना, कधी पण जेव्हा मी चपात्या करायला लागते तेव्हाच माझा गॅस संपतो. इकडे बघा सगळा पसारा. आणि आता सिलेंडर काढा बाहेरून, आणा लावा. आता ही चपाती कडक होणार तव्यावर. ठीक आहे, आता लावते मी दुसरा सिलेंडर. सिलेंडर लावला, चपात्या वगैरे करून घेतल्या. कुकरातून आता पुन्हा त्याच्या दोन तीन शिट्या करून घेतल्या राहिलेला. आणि इथे मी वाटण काढलेत बघा, जो राजमा बनवायचा आहे त्यासाठी. आता मी माझ्या पद्धतीने जसं बनवते तसं सांगते मी तुम्हाला. दोन कांदे घेतलेत, एक टमाटा घेतला आहे, थोडंसं अद्रक लसूण कोथिंबीर आणि एक चमचाभर सफेद तीळ घेतलेत मी ते. आणि खोबरं घेणार, सुकं खोबरं घेणार आहेत. तर सुकं खोबरं पण घेतलं आहे. राजम्याला ना अशी खूप काही चव नसती, त्यामुळे ओलं खोबरं घातलं तर थोडंसं बेचव लागतं आहे, म्हणून सुकं खोबरं घ्यायचं. आता मी आता तव्यावर सगळं परतून घेते आणि मग मी नंतर तुम्हाला दाखवते. आपलं लाल तिखट वगैरे नंतर घालणार. हे सगळं पहिले भाजून वाटून घेणार आहेत. हे बघा फोडणी देताना वगैरे काही घेतलं नाही, ताईचं काम चालू होतं इथे. तर ही बनवली अशी राजम्याची सगळं वाटण घालून असं म्हणजे पातळच भाजी केली त्याची भात. हे बघा राजम्याचं कालवणच म्हणायचं याला, भात चपाती हे एवढं सगळं आपलं जेवण. अजून भाजी उकळतीच आहे, जरा घट्ट होऊ द्यायची आहे. तर हे सगळं आजचं जेवण एकदम साधं सुधं आणि एकदम शॉर्टकटमध्ये आज.
तर बघा हे असं आपलं आजचं जेवण आहे. हे जेवण वगैरे बनवून झालेलं आणि कारल्याच्या भाजीची रेसिपी मी घेऊन ठेवलेली, ती आता तुमच्याबरोबर मी इथं शेअर करते. बघा ताईंनो. तर बघा इथे मी कांदा एकदम बारीक कापून घेतला आहे, लसूण असा चेचून घेतला आहे, असं ठेचून बोला चेचून बोला जे काय ते आहे. कारले मी काल दुपारी कापून मीठ लावून असं प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवून दिलेलं. स्टीलच्या डब्यात घातलं तर फोड येतात मिठामुळे, म्हणून प्लास्टिकच्या डब्यात घातलेलं. आता धुवून स्वच्छ धुतले, दोन तीन पाण्याने ते मिठाचं सगळं मी धुवून टाकलं आहे, म्हणजे खारट वगैरे नाही व्हावं म्हणून. तर ते सगळं मी धुवून स्वच्छ ठेवले. इथे इथे मी असा जाडसर कूट बनवून घेतला शेंगदाण्याचा. आणि इथे आता अंदाजाने आपलं मीठ घालते, जसं भाजी जेवढी असं होणार आहे सगळं साहित्य त्या. अशी कोथिंबीर एकदम बारीक कापून घेतली, ती पण यातच घातली. फोडणी कुठे काही द्यायची नाही आहे म्हणून सगळं असंच टाकलं आहे, कच्चं वाटण आपलं जे आहे ते. वाटण म्हणजे सगळं असं कापून वगैरे घेतलेलं आहे, एक टमाटा वगैरे नाही घातला आहे, फक्त कच्चा कांदा, कोथिंबीर, लसूण, जिरं आणि शेंगदाण्याचं कूट असे एकदम छान असं मिक्स करून घेतलं आहे. आणि कारल्याच्या मी असे ना आपण जशी वांगी वांगी कापतो ना, चार भाग करून घेतलेत मी. बघा बी नाही काढलं आहे, अजिबात बी काढलेलं नाही आहे मी. हे बघा सगळ्या कारल्यांचं असंच आहे, बी आतमध्ये असेल तर चांगलं वाटतं खायला. आता हे सगळे कारली मी अशी भरून घेते. आता हे चार भाग केलेले आहेत, कच्चेच आहे ना, उकडून वगैरे काहीच घेतलेले नाही कारली मी, कच्चीच कारली भरते. हे बघा अशी कारली भरून घेतली. किलो कारलेला मी तीन कांदे घेतले आणि एक वाटीभर शेंगदाणा कूट घेतला आहे. आणि तिखट मीठ आपल्या अंदाजानुसार आपल्याला किती पाहिजे तसं. कारली भरून घेते. गॅस पेटवला मी ते, याला काय फोडणी वगैरे द्यायची नाही, म्हणजे कढई गरम व्हायची पण जास्त काही गरज नाही. सगळे मी कारली भरून घेतली आणि हा मसाला राहिला तेवढा हा पण वरतून टाकणार आहे. पण कुठली फोडणी नाही, काही नाही, फक्त जरा तेल जास्त पाहिजे, बाकी काहीच नाही. का तर तेलामध्ये शिजणार आहेत. हे बघा बिलकुल तेल वगैरे गरम नाही होऊ दिले, कारण फोडणीच नाही करायची.
सगळ्या कारल्याला तेल लागलं पाहिजे, म्हणजे मग असे करपणार वगैरे नाही किंवा असे कढईला पण चिकटून बसणार नाही, म्हणून तेल थोडंसं जास्त घेतलं मी. आणि गूळ साखर इथं बिलकुल नाही घातलेली आहे, ते शेवटी दाखवेल मी तुम्हाला, आता इथे नाही, कारण शिजायला आपण इथे जर गूळ साखर घातली तर शिजोपर्यंत तिचा चिकट पाक तयार होतो असा, आणि मग ते असं कारली पण एकदम असे रबरासारखे टाईट होतात आणि पटकन शिजत नाही. मेन म्हणजे लवकर मग ते शिजत नाही आहे. त्यासाठी आता इथे काहीच टाकायचं नाही आहे, चिंच नाही, गूळ नाही, काहीच नाही. हे वाटण पण वरतून टाकते. वाटण म्हणजे जो आपण मसाला तयार केला आहे तो. पाणी बिलकुल नाही घालायचं आहे. आणि कच्ची कारली, उकडलेली नाही आहे. दोन मिनटं असे फास्ट गॅसवर मसाला आणि कारली सगळे एकदा छान परतून घ्यायचे. आणि ही बिना पाण्याची भाजी असते, बिलकुल खराब होत नाही. गॅस कमी केलात मी आता इथे. आणि आता हे झाकण मी असं यावर ठेवणार आहे का, याने चांगली अशी वाफ आतल्या आत राहणार, घासायला तर लागणार आहे म्हणून तेच ठेवले मी. अशी छान वाफ सगळीकडून पॅक राहणार, त्याच्यामध्ये कुठून वाफ जात नाही. आता याला जवळजवळ आता मी पाच मिनिट तरी काही हलवणार नाही. आता कारली शिजलीत एकदम व्यवस्थित, चपात्या वगैरे होईपर्यंत एकदम छान शिजली कारली. आता त्यामध्ये चिंच वगैरे नाही घातली किंवा साखर पण नाही. आता थोडीशी ही गूळ पावडर जी आहे आपली चहाची, ती मी एक चमचाभर अशी, मी तर बिना गुळाचीच खाते त्याची भाजी, पण आता जर कोणाला नसेल आवडेल तर त्याने गूळ पावडर वगैरे घाला, अशी पण खूप छान लागते. ना गूळ ना साखर ना का काही न घालता, फक्त थोडंसं तेल जास्त घालायचं. खाली कढई बिलकुल चिकटली नाही बघा, बिना पाण्याची भाजी होती, बारीक गॅसवर ठेवली. पंधरा ते वीस मिनटं लागली असणार, चपात्या वगैरे झाल्या तोपर्यंत इकडे एक साईडला, पण मी दोन दोन मिनटाला झाकण खोलून हलवून बघत होते, खाली करपायला नको म्हणून.
अजिबात सुद्धा नाही करपू दिली. आणि ही दोन तीन दिवस चार दिवस पण आरामात भाजी राहते, बिना पाण्याची आहे. फ्रीजमध्ये नाही ठेवली तरी पण राहते. एकदम छान शिजली बघा कारली. मेन म्हणजे मी कारली पिळून नव्हती घेतली अशी, त्यात जो पाण्याचा होता ना अंश, त्या ते पाणी उतरूनच मग कारली शिजून गेली छान अशी. तर हे बघा अशी ही भाजी आपली तयार झाली. भरलेलं कारलं कढईला वगैरे अजिबात लागलेलं नव्हतं. खूप छान लागते. तुम्ही सगळ्या ताई करून बघा, खाऊन बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी काय झाली भाजी ती. आणि आता या व्हिडिओचं इथेच एंड करते. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ.